नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अश्वगंधाचं पाणी कसं बनवायचं ते सांगणार आहे. अश्वगंधाचे खूप चांगले महत्त्व आपण ऐकलेले असेल. यूट्यूबवर बरेच व्हिडिओ असतात आणि त्यात मी मागचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे अश्वगंधाचे फायदे. तर अश्वगंधाचं पान, खोड, त्यानंतर मूळ हे सगळं आपल्याला उपयोगी पडतं. त्यांची पावडर करून आपण बऱ्याचशा आजारांवर घेतो. अश्वगंधा म्हणजे अश्व म्हणजे घोडा आणि घोड्यासारखी त्याला ताकद असते आणि त्याला वासही याला घोड्यासारखा असतो, म्हणून त्याला अश्वगंधा असे नाव पडलेले आहे. गंध म्हणजे वास, म्हणून त्याला अश्वगंधा असे म्हटलेले आहे. ही एक मी फांदी तोडून आणलेली आहे तुम्हाला ओळखीसाठी. ही अश्वगंधाची एक छोटीशी फांदी तोडलेली आहे. तर अश्वगंधाचे पाणी कसे तयार करायचे? अश्वगंधाचे पाणी हे आपल्याला रोज घ्यायचे नाही आहे, सलग 3 दिवस घेऊ शकतात किंवा तुम्ही एक दिवसाच्या आड अंतराने घेऊ शकतात. म्हणजे जर सोमवारी घेतलं तर मंगळवारी घ्यायचं नाही, बुधवारी घेतलं तर गुरुवारी घ्यायचं नाही, असं घ्यायचं आहे. म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार असं 3च वेळा आठवड्यातून घ्यायचं आहे आणि फक्त 3 वेळा घ्यायचं आहे, पुन्हा वारंवार घ्यायचं नाही आहे. परंतु ते कशासाठी, तर तुम्हाला खूप जास्त थकवा येत असेल, वजन कमी करायचं असेल किंवा फ्रेश वाटत नसेल, अगदीच मरगळल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही की ताकद येण्यासाठी तुम्ही करायचं आहे ते. तर अश्वगंधाचे बरेचसे फायदे आहेत. त्याची पावडर स्वरूपातही मिळतं. मी हे पानं तुम्हाला ओळखीसाठी दाखवते आहे. तर पावडर आणि त्याच्या खोडांची जी आपल्याला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये आपल्याला मिळते, तर ती वैद्यकाच्या सल्ल्यानेच घ्यायची आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायची आहे. परंतु मी हा छोटासा सोपा उपाय सांगणार आहे. पान घेताना अगदी आपल्याला मोठं पान घ्यायचं नाही आहे. हे पहा, अशा पद्धतीचं पान घ्यायचं नाही आहे. अगदी मीडियम साईजचं पान, एकच पान घ्यायचं आहे. जर तुम्हाला खूप जास्त थकवा जाणवत असेल, गुडघे दुखत असतील, वजन कमी करायचं असेल तर त्याला फक्त हे असं चुरगळायचं आहे, हे असं चुरगळायचं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि हे एक 2 ते 3 मिनटं आपल्याला उकळवायचं आहे. आता मी हे उकळवून घेणार आहे. अगदी 2 ते 3 मिनटं पाणी गरम करायचं आहे आणि यातलं हे पान आपण काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आपण ग्लासामध्ये टाकून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे पाणी थोडं थोडं घोट घोट प्यायचं आहे. अगदीच तुम्हाला वाटलं की आधी सुरुवातीला एवढं कसं घ्यायचं, तर तुम्ही अगदी अर्धा ग्लासही तयार करू शकतात. पण अर्धा ग्लाससाठी आणखी छोटं पान घ्यायचं आहे. अर्धा ग्लास करायचं असेल तर सुरुवातीला अर्धाच ग्लास प्यायचा आहे. नंतर तुम्हाला वाटलं की तुम्हाला खूप चांगलं वाटतं आहे, कारण अश्वगंधा हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे, आयुर्वेदिक जे डॉक्टर असतील त्यांच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे. परंतु हा अगदी छोटासा आणि सोपा नुस्खा आहे, परंतु त्यासाठी देखील आपल्याला अगदी छोटंसं अश्वगंधाचं पान घ्यायचं आहे आणि अर्धाच ग्लास करायचा आहे. मी तुम्हाला एक ग्लास करून दाखवलेला आहे. तरी तुम्हाला घेताना एक दिवस आज जर घेतलं तर उद्या घ्यायचं नाही आहे, परवा घ्यायचं आहे, म्हणजे एक दिवसाचा गॅप टाकून घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला खूप चांगला फ्रेश वाटेल, खूप चांगली ताकद येईल, गुडघे दुखणार नाही, वजन कमी होईल आणि असा थकवा जर आलेला असेल तर खूप चांगलं फ्रेश वाटेल. तर यासाठी तुम्ही अश्वगंधाचं पाणी तयार करून पिऊ शकता. त्याला कोणत्याही प्रकारची चव लागत नाही, परंतु खूप चांगला आपल्याला थकवा नाहीसा होतो. अशा प्रकारे हे अश्वगंधाचे पाणी तुम्ही घरच्या घरी तयार करू शकतात. याची पावडरही मिळते, बऱ्याच प्रकारचं त्यामध्ये अश्वगंधाचं मेडिकलमध्ये मिळतं, तर तुम्ही ते घेऊ शकतात. याचा फायदा तुम्हाला झाला तर इतरांनाही करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना पाठवा, म्हणजे त्याचा फायदा इतरांनाही होईल. सगळ्यांना फायदा झाला पाहिजे अशीच एक मनामध्ये इच्छा ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा रेमेडीजमध्ये.